Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आम्ही निघालो होतो मस्त अशा यात्रेला. आमच्या जवळच्याच गावची यात्रा होती, तर म्हटले चला. आणि ती यात्रा होती खंडेराव महाराजांची. आणि हे समोर तुम्हाला दिसतंय ना, ते मंदिर आहे. तर आम्ही इकडे गाडी पार्क केली आणि आम्ही चाललो होतो मंदिराकडे. हे बघा, श्री खंडेराव महाराज देवस्थान, पिंपळगाव निपाणी गाव आहे, तिथली या गावची यात्रा होती. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही गा इथे दर्शन घ्यायला आलो. म्हटले चला आधी दर्शन घेऊया, नंतरच पुढे आपलं हे कंटिन्यू करूया. तर खूप गर्दी होती, खूप अक्षरशः प्रचंड अशी गर्दी होती. सगळ्यांनी देव वगैरे भेटवायला घेऊन आले होते, नैवेद्य वगैरे सगळ्यांच्या भंडारा वगैरे होता. तर इथे बघा, आता हे मंदिरही खूप मोठं आहे. आम्ही दर्शन ना लांबूनच घेतलं, कारण आहे ना मंदिर मंदिरामध्ये ना खूप अशी गर्दी होती, त्यामुळे आम्हाला काही जास्त काही म्हणजे पुढे जाता आलं नाही. आणि दर्शनाला आम्ही म्हणजे लांबूनच दर्शन घेतलं. हे बघा, तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. तर ना आम्ही भरपूर जणांनी कोणाचे देव वगैरे भेटवण्याचे असं असं होतं. ॲक्च्युली आम्ही इथे आलेलो होतो एका दुसऱ्याच कारणासाठी, म्हणजे माझी बहीण जी आहे चुलत बहीण, तर तिने आम्हाला जे कारणाची या अस कारण असतं ना, तर त्या कारणासाठी बोलवलं होतं. आणि मग त्या आम्ही आलो होतो त्यासाठीच. म्हटले आधी आपण दर्शन घेऊया, नंतर जाऊया. तर हे बघा, यात्रा अशी भरपूर मोठी भरलेली होती आणि गर्दी ना, हा दुपारचा टाईम होता, जवळजवळ दीड दोन वाजले होते तेव्हाचा टाईम आहे हा. आणि खूप टाईम झाला होता. आता आम्ही निघालो होतो बहिणी बहिणीचं जिथं कारण आहे ना, कारणाची जत्रा आहे ना, त्या ठिकाणी जायला निघालो होतो. ॲक्च्युली आम्हाला लवकर तिचा तो जिथं आहे ना ते ॲड्रेस सापडतच नव्हता आणि आम्ही फायनली येऊन पोचलो. तर इथे बघा, कारणाचं मटण वगैरे शिजवलेलं होतं आणि भरपूर असं टोपामध्ये भाकरी होत्या. आणि पुढचा लॉग काय मी बघ बनवलाच नाही. तर चला आता मी लॉगला इथेच एंड करते. छोटासा हा लॉग माझा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर म्हणजे मंदिरात गेलो ना, दर्शन घेऊन आलो, त्या त्यानंतर आम्ही फोटो काढले होते. तर हे फोटो आमच्या दोघांचे मी तुम्हाला शेअर करते. तर चला, कसा वाटला हा छोटासा लॉग नक्की सांगा. आता मी लॉगला एंड करते. बाय बाय, भेटूया पुढच्या एक नवीन आणि छानशा लॉगमध्ये लॉगमध्ये. Thank you.